Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे अकोला विमानतळावर स्वागत. दिनांक सहा केंद्रीय भूतल परिवहन मंत्री नितीन गडकरी यांचे आज सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी शिवनी विमानतळावर आगमन झाले. यावेळी प्रशासनातर्फे त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार रणधीर सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार वसंत खंडेलवाल आदी उपस्थित होते. प्रशासनातर्फे जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे बी एस साळुंके यांनी त्यांचे स्वागत केले. उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावळे, तहसीलदार सुरेश कवळे, वाहन विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.